नमस्ते. मंजूर येथील तन्मय राजे भोसले ही युवा शेतकरी रब्बी हंगामातील मक्याचं बियाणं खरेदी करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहे आणि त्यांनी आल्याबरोबर सांगितलं की आपल्याला कमीत कमी 40 ते 45 क्विंटल उत्पादन हे प्रति एकरामध्ये झालं पाहिजे. ह्या अनुषंगाने चर्चा आत्ता आपण भाऊबरोबर करत आहोत. आता यामध्ये पहिला मुद्दा येतो तो म्हणजे योग्य बियाण्याची निवड, आणि ते बियाणं तुम्ही ॲडव्हान्टाचं 751 निवडलेलं आहे आणि ड्रीपवरती मका करण्याचा तुमचा मानस आहे, बरोबर. आता ड्रीपवरती करत असताना आपल्याला दोन पद्धती त्यामध्ये आहे. एक तर 4 फुटाचा फ्लॅट बेड पाडून घेणं गरजेचं आहे किंवा 4 फुटावरती काकऱ्या पाडणं गरजेचं आहे. आता यातलं तू काय करणार नेमकं? 4 फुटी फ्लॅट बेड पाडायचे, म्हणजे बेड पाडताना त्याला एक तर तार किंवा गज किंवा काठी बांधून त्याचा जो टॉप आहे हा सरासरी आपल्याला 2.5 फुटाचा बेस त्याचा मिळाला पाहिजे. ह्या अनुषंगाने मग ज्यावेळेस आपण सिंगल लॅटरल त्याच्यावरती टाकणार आहोत तर ते 2.5 फुटाचा 4 फुटी सरी पाडल्यानंतर त्याचा टॉप हा 2.5 फूट राहणार आहे आणि त्या बेडवरती आपण हे जे आहे दोन लॅटरलमधलं अंतर हे 4 फूट ठेवणार आहोत, बरोबर. मग आता याच्यावरती लागवड करत असताना लॅटरल ह्या बाजूने आणि ह्या बाजूने इकडून 6 इंच आणि ह्या बाजूने. आता याच्यात महत्वाचा एक विषय असा येतो, रान जाड आहे का हलकं आहे? जाड रान आहे, हरकत नाही. जाड रान जर असेल तर लॅटरलचे ह्या बाजूने 6 इंच आणि ह्या बाजूने 6 इंच, म्हणजे हे जे अंतर आहे हे 12 इंच अंतर आपल्याला पाहिजे आणि दोन बियाण्यातलं अंतर हे आपल्याला 9 इंच पाहिजे. ह्या पद्धतीने आपल्याला लागवड करायची आहे. तसेच या सरीला पण जर ह्या पद्धतीने आपण जर केलं 12 इंच बाय 9 इंच बाय 12 inch ही होईल जोडवळ तयार होईल. आता ही आलं लक्षात, ही एक मक्याची लाईन आणि ही एक मक्याची लाईन, परत इथे हे जे अंतर आहे हे 12 इंच असणार आहे, दोन बियाण्यातलं अंतर आहे हे 9 इंच असणार आहे. मग आता ह्या पद्धतीने केल्यानंतर यामधून आपल्याला जरुरीप्रमाणे पिकेच्या वाढीनुसार विद्राव्य खतं आपल्याला देता येतील. दुसरा मुद्दा यामध्ये असा येतो या पद्धतीने लागवड केल्यानंतर सरासरी 27 ते 28 हजार झाडं मक्याची ताटं एकरी बसतात आणि मग निव्वळ एकरी 27.5 ते 28 हजार झाडं एकरी बसल्यानंतर प्रति प्लॅन्टपासून एक कणीस जरी आपण एका झाडाला धरलं तर निव्वळ यात आता हे जे दाणे आहे म्हणजे 16% मावचर असणारे जे दाणे आहे भुट्टीच्या यामधल्या भुट्टीच्या व्यतिरिक्त हे 200 ग्रॅम जरी दाणे आपल्याला एका झाडापासून मिळाले, मर जर सगळं धरता आपण खाली 25,000 झाडं शिल्लक जर राहिले तर आपण 50 क्विंटलपर्यंत जाऊ शकतो. म्हणजे सांगण्याचा हेतू यामध्ये एकच आहे, योग्य बियाण्याची निवड आणि योग्य अंतरावरती लागवड आणि त्याला जरुरीप्रमाणे म्हणजे शिफारसीत मात्रेप्रमाणे खत व्यवस्थापन. आता हे सर्व करत असताना बेड तयार करताना त्या बेडमध्ये बेसलचा डोस देणं अत्यंत गरजेचं आहे. यामध्ये आपण वापरणार आहोत 12-32-16 एकरी 2 बॅग आणि ZSB म्हणजे झिंक सोल्युबल बॅक्टेरिया 25 किलो हा पहिला डोस आणि दुसरा डोस सरासरी मका ह्या अवस्थेत झाल्यानंतर म्हणजे 30-35 दिवसाच्या आसपास असताना एक डोस आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा डोस देण्यापेक्षा आपण मग ते ड्रिपमधून नायट्रोजन, सल्फर, झिंक हे अन्नद्रव्य आपण आणि पोटॅश, बोरॉन हे आपण ड्रिपमधून थोड्या थोड्या प्रमाणात देत राहू. अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो, खरीपपेक्षा रब्बी हंगामामध्ये मक्याचं अधिक उत्पादनासाठी वातावरण हे अनुकूल असतं, जेणेकरून खताचे डोस हे वेळच्या वेळी देता येतात, गरजेप्रमाणे फवारण्या ह्या वेळच्या वेळी करता येतात, आंतरमशागतीचे कामं गरजेनुसार करता येतात. आणि सदरचे जो प्लॉट आपला आता होणार आहे हा सोयाबीनच्या रानात होणार आहे. निश्चितच सोयाबीनच्या रानात जर आपण मका केली तर निश्चितच ज्याला बेवड आपण जे म्हणतो मक्यासाठी, सोयाबीनचं बेवड हे चांगलं असतं आणि एक अधिक उत्पादनाकडे आपण वाटचाल करू शकतो.